जय महाराष्ट्र मित्रांनो, तर मी आलो आहे पारशीमध्ये, आपल्या दुकानात आलो होतो. उद्या तीर संक्रांत आहे, तर सगळीकडे माहोल चालू आहे पतंगीचा. तर आमच्या पारशीच्या जुना बस स्टॉपवर पतंगीचे दुकान आहे. तर होलसेलचं काम आहे यांचं. तर चक्रे आहे, पतंग आहे, मंजे आहे, तर वेगवेगळ्या टाईपची इथं मंजे आहे, पतंगी आहे. तर आपण रेट बघणार आहोत आता, मंजा रेट काय आहे, पतंगीचा रेट काय आहे, तर तर तुम्हाला दाखवतो. आणि उद्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मस्त पतंग उडवा, व्हिडिओ टाका, स्टेटस ठेवा, मित्राले पाठवा, मस्त पतंगी काटा. आणि आपण काय म्हणतो रे पतंग कटल्यावर?
हो का?
ओका.
ते सायकल बाईक काढून
हे घे रे, हे डक्कन हे उचल.
चेंज. मी सायकल ठेवायला गेलं नाही ना.
एवढीच आहे का?
हो हे
सत्तर रुपये. हे साठ रुपये.
हे साठ रुपयाची आहे, हे साठ रुपयाची आहे म्हणते.
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपये म्हणजे सोबत का?
हो.
म्हणजे कच्च्या का ठेवाला
हो, लहान पोरांसाठी आहे तो.
पा. हे आम्ही असे लहान होतो ना, ते असे बंडल घेऊ आणि मस्त पतंग उडवतो. हे हे किती येते वाली? आता पाय बिझी आहे आता.
दीडशे रुपये.
हे दीडशे रुपयाला आहे. एक नंबर. पा बरं, ॲडव्हान्स आल्या थोडेसा. पतंगी थोड्या महाग आहे, पण पतंगी माहिती आहे तुम्हाला, जे आम्हाला आठाण्याची होती त्या दहा रुपयाला भेटते. आता हे पतंग बघा, हे वीस रुपयाची आहे, हे चाळीस रुपयाची आहे. जितकी जास्त मोठी तितकी जास्त महाग. हा लागलेला आहे हा सगळा वीस रुपये, पंधरा रुपये अशा रेटने हा पुरा पतंगी. इकडे बा पुरा आल्या पतंगी घ्यायसाठी. आता आज सुट्टी आहे वाटते काही काही लोकांना, तर आज पतंगीचा माहोल करणार आहे आणि मग ओक्काट म्हणणार आहे.
वीस रुपये दे.
काय म्हणणार आहे? ओक्काट. पतंग कटल्यावर ओक्काट म्हणते ना. तर खूप टाईपच्या पतंगी आहे या ठिकाणी. ढग्गा म्हणतो आम्ही, सगळ्यात जास्त मोठा असला ना ढग्गा म्हणतो ना आपण त्याला, त्याला ढग्गा म्हणतो ना आपण, ढग्गा. तो कितीचा आहे?
नव्वद.
नव्वद रुपयाला आहे. पाय, तो सगळ्यात मोठा आहे. तो सगळ्यात मोठा वाला पतंग आहे का? अरे तो सगळ्यात मोठा आहे का? तो नव्वद रुपयाला आहे. तर असं पतंगीचे माहोल चालू आहे आपल्या पारशीमध्ये. आणि वरत पाय हे चक्री किती आहे वाली?
हे नव्वद रुपये.
नव्वद रुपयाची का नाही? बाबा हरिहर विद्यालयाचे विद्यार्थी बी आले. तर तू कोणत्या गावचा आहे?
पेंढरी.
पेंढरीचे आहे का? मग पतंग उडवणार आहे का तुम्ही?
हे का बे, एवढा सारा घेतला काय ले?
किती घेतले यार? बापरे, लगेच घेतले पतंगी. किती झाले हा पूर्ण?
ह्या झाला दीडशेच्या.
दीडशे का? किती चार आहे का?
नाही जी, एवढ्या दिसत नाही का तुम्हाला?
हा पुऱ्या पतंगी झाल्या पाचशे रुपया.
बापरे बापरे, लगेच घेतले मग.
हॅलो.
भाऊ हे लहान वाली कितीचे तुझा हे वाली पतंग?
पाच रुपये.
पाच. हे आम्हाला आठाण्याची भेटे, आता पाच रुपये दिली.
रेट वाढले भाऊ.
बे सम्या, हे पहा आमच्या गावचं का कार्टून. हे पाच रुपयाचे, पाच रुपये, पाच वीस. हे बेल नाही बी भेटते त्याच्यासोबत?
बेल नाही ना.
हा
ठेवलाय, उडले नाही पाहिजे म्हणून.
असं ठेवाय आहे का?
बापरे, मग आज तर खूप माहोल राहील आज. बोर पतंगी नाही ना? हा, हे तीस रुपयाला चक्री आहे. हे आम्ही जेव्हा होतो ना, हे दहा रुपयाला भेटे. पण मला पतंग उडवता नाहीत यार. मी एक वेळा उडवली होती, जमतच नाही मला पतंग उडवणं. सगळ्यात मोठा हाय वाटते. अजून मार्केटमध्ये खूप सारे पतंगीचे दुकान आहे, आपण तिकडे पण जाऊ, तिकडचा बी व्हिडिओ शूट करणार आहोत. तर उद्यासाठी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नायलॉनच्या मंजा वापरा नको रे बाबा, बहुत जणांच्या गडे कपते यार. आपण गाडी चालवतो, थोडस गाडी आरामात चालवा, कारण की आणि जालवा मी तरी मोपलं गिपलं बांधून घ्या तुम्ही.